देशाची पुढील 5 वर्षाची वाटचाल ठरवणारी लोकसभा निवडणूक, पण या निवडणुकीत सध्या विकासाच्या मुद्द्यांपेक्षा इतर बाबींचीच चर्चा जास्त होताना दिसतीये. दारूबंदी असलेल्या चंद्रपूर जिल्ह्यात देखील सध्या प्रचारात दारूचाच मुद्दा गाजताना दिसतोय. पण दारूवाला, दूधवाला, कोळसेवाला यांच्या गदारोळात विकासाचे मुद्दे मात्र भरकटल्याचं चित्र आहे.
चंद्रपूरच्या विकासाचा नेत्यांना विसर, दारूवाला, दूधवाला, कोळसेवाल्याची चर्चा. विकासाचं सोडून दारूलाच महत्व. सत्ताधारी ते विरोधक सारे मद्यपुराणात दंग. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी झाल्यानंतर पहिली लोकसभा निवडणूक होते, पण आधीच फसलेल्या दारूबंदीनंतर आता लोकसभेच्या प्रचारातही दारूपुराणात सुरू असल्याचं चित्र आहे. काँग्रेसनं बाळू धानोरकर यांच्या रूपात एक दारू विक्रीचं अधिकृत दुकान असलेला उमेदवार मैदानात उतरवल्यानंतर सत्ताधारी भाजपला आयतीच संधी मिळाल्याचं चित्र आहे. त्यात भाजपचे हंसराज अहिर यांचा जुना दुधाचा व्यवसाय असल्यानं विकासाचे मुद्दे बाजूला ठेवून सत्ताधारी दूधवाला विरुद्ध दारूवाला अशा मुद्द्यांमध्ये जास्त रस दाखवताना दिसत आहे.
एक पाव डटा गरिबी हटाव जोरात आहे. देश कुठे न्यायचा आहे? आणि पुन्हा आल्यावर नाटक कंपनीमध्ये पुन्हा बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये काय सुरू आहे? तुम्ही प्या आम्ही प्या, आनंदी आनंद गडे, अशाने देशाचा विकास होणार आहे का?
या दूध दही की नदियां बहती है, या दूध वाला ही चलेगा, दारू वाला नहीं चलेगा. बंधू भगिनींनो, हे का उभे राहतात? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दारूबंदी केल्यानंतर त्या ठिकाणी अवैध प्रकारे ही दारू विकून विकून काही लोकांनी पैसा कमावला आणि आता या ठिकाणी ते लोक तोच पैसा वापरण्याचा प्रयत्न करतात.
दारूवाला हवा की दूधवाला हवा अशी चर्चा राजकीय मंचावरून सुरू झाल्यानं vanchit bahujan aghadi ने देखील या चर्चेत उडी घेतली. आपल्या जहाल भाषणांनी मैदानं गाजवणाऱ्या MIM नेते असदुद्दीन owaisi यांनी देखील यावर भाष्य करत मद्यपुराणात सहभाग नोंदवला.
शिवसेना में कल तक, आज कांग्रेस में आ गए. इनकी पहचान क्या है चंद्रपुर में? बाटल की पहचान है इनकी. बाटल के इनका निशान जो है हाथ नहीं होना चाहिए था, इनका निशान बाटल होना चाहिए था. ले बाटल ले, पाकिट ले और डाल के सो जा. वहां से कूद के इधर आते और आकर बड़ी बड़ी बातें करते.
काँग्रेस उमेदवार बाळू धानोरकर यांच्यावर अशी टीका होत असताना काँग्रेस देखील टीकाकारांना प्रत्युत्तर देताना या मुद्द्याला तापवत असल्याचं चित्र आहे. तर धानोरकर आपल्यावरच्या दारूवाल्याच्या टीकेला उत्तर देताना भाजप उमेदवार कोळसा तस्कर असल्याचा आरोप करतायत.
भाजपवाले म्हणतायत की आमचा बाळू भाऊ चायवाला दूधवाला पाहिजे की दारूवाला पाहिजे. आता या सगळ्या तुम्हाला माहित आहे, 20 वर्षापूर्वीचं त्यांचं लायसन्स आहे, एकही गुन्हा बाळू धानोरकरावर नाही. पण भाजपाच्या पायाच्या खालची वाळू घसरल्यामुळे त्यांनी हा बिनबुडाचा आरोप लावलाय. पण या जिल्ह्यामध्ये दारूबंदी झाली, मुनगंटीवारांनी दारूबंदी केली. काय हो, झाली का दारूबंदी? झाली का?
भाजपाचेच कार्यकर्ते या जिल्ह्यामध्ये दारू विक्री करतात. आदरणीय हंसराज अहिर यांच्याकडे जो विभाग आहे, तो विभाग म्हणजे केंद्रीय गृहराज्यमंत्र्याचा, हा त्या विभागाचं काम सोडून फक्त WCLची चौकीदारी करायचं काम करते. ते स्वतः एक कोळसा चोर आहे, तस्कर आहे, असं माझं म्हणणं आहे.
खरं तर महिला आणि सामाजिक संघटनांच्या प्रदीर्घ लढ्यानंतर 1 एप्रिल 2015 रोजी चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी झाली. पण ही दारूबंदी फसल्याचं आकडेवारीवरनं स्पष्ट होतं. गेल्या 4 वर्षात पोलिसांनी तब्बल 30,000 कारवाया केल्या. एकूण 32,000 लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. या कारवायांमध्ये 168 कोटी 40 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दारू विक्रेत्यांनी पोलीस आणि इतर समाज घटकांवर हल्ला करण्याच्या 30 घटना घडल्या. दारूबंदीनंतरही दारू सर्रास उपलब्ध असल्यानं आंदोलक महिला नाराज आहेत, तर दुसरीकडे चढ्या दरानं आणि दारू प्यावी लागत असल्यानं शौकीन नाराज आहेत. अधिक डोकेदुखी वाढली म्हणून प्रशासन नाराज आहे, तर दारूबंदी निर्णयानंतर त्याच्या अंमलबजावणीसाठी पुरेसा कर्मचारी वर्ग नसल्यानं पोलीस हतबल असल्याचं चित्र आहे. एवढं कमी होतं म्हणून की काय, आता निवडणुकीत दारूचाच मुद्दा गाजतोय. शेतकरी समस्या, जमीन अधिग्रहण, प्रदूषण, आरोग्य, सिंचन, रस्ते असे अनेक ज्वलंत प्रश्न असताना कोणताच उमेदवार याबद्दल बोलायला तयार नाहीये. त्यामुळे राजकीय पक्षांना दारू महत्वाची की विकास असा प्रश्न उपस्थित होतोय. Nilesh Dahat, TV9 Marathi, Chandrapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.